ज्याला मॉर्निंग स्टिफनेस आहे, सकाळी उठल्यानंतर कंबर अवघडते, अशा लोकांनी पहिल्यांदा दवाखान्यात दाखवायला पाहिजे. दिवसभर त्या लोकांना काही त्रास होत नाही, पण उठलो रे उठलं की कंबर अवघड, ती गादी बाहेर यायचं पहिलं लक्षण आहे.
हं.
ज्यांना मुंग्या येतात आहे, ज्यांना बधीरपणा आहे, ज्यांना थोडं चाललं की बसावंसं लागतं, ज्यांना उभं राहिलं 10 मिनिटं की बसावं लागतंय, त्यांनी कंपल्सरी दवाखान्यात दाखवायचं. ज्यांच्या मानेला उभं राहिल्यानंतर मान वळवली उजवीकडे किंवा डावीकडे लगेच चक्कर येते, हाताला मुंग्या येतात, ते हात जड होतोय, हातातली वस्तू निसटते, तुम्ही डॉक्टरांना दाखवलंच पाहिजे.
हं.
तर एक लक्षात घ्या, बऱ्याच वेळा लोक लघवीचा कंट्रोल गेल्यानंतर दवाखान्यात येतात.
ओके. हं.
बऱ्याच वेळा चप्पल बसत नाही, चप्पल निसटते, अशा वेळेस दवाखान्यात येतात. मग लोकांना वाटतं की अरे एवढी मोठी ट्रीटमेंट डॉक्टरनी आपल्याला सांगितली, मग तिथे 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 खर्च मोठे दिसतात, मग लोकांना वाटतं की अरे फार महागाची ट्रीटमेंट आहे, पण तो आजार तेवढ्या मोठ्या प्रमाणात तो बळावलेला असतो.
हं. हं.
एक लक्षात घ्या, तुम्ही ग्रेड 1ला आलेला आहात की जिथे नुकतीच कंबर दुखायला लागली तर तुम्ही नुसते व्यायामाने बरे होणार आहे.
हं.
पण जिथे तुमच्या गाद्या फाटून बाहेर आल्यात, नसा पूर्ण दबल्या गेल्यात, तिथं तुम्हाला कमीत कमी एक 9 ते 12 महिने द्यावे लागतात, तर ती डिस्क परत आत जाते. आणि एक लक्षात घ्या, ऑपरेशन हा पर्याय नाहीये. बरेच लोक ऑपरेशन 2 वेळा 3 वेळा करून आत्ता माझ्या दवाखान्यात येतात.